नमस्कार, मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओची सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मला आलेले स्वामी महाराजांचे आत्तापर्यंतचे अनुभव. आज अनुभव सांगण्यामागचं कारण म्हणजे आज आहे आपल्या महाराजांचा प्रकट दिन, म्हणजे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. तर त्याच निमित्ताने मी आज तुम्हाला मला आलेले आत्तापर्यंतचे महाराजांचे अनुभव सांगणार आहे. तर सर्वात आधी आपण आपल्या महाराजांना नमस्कार करूयात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तर काही कारणांमुळे आजची सेवा माझी हुकली आहे, म्हणून मग म्हटलं की आज मी महाराजांची महाराजांनी आजवर मला दिलेले अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर थोडासा पंखा चालू आहे, पंख्याचा आवाज येईल, कारण आता गरमी खूप वाढली आहे, त्याच्यामुळे पंखा बंद करून बसणं म्हणजे नको वाटतंय. त्याच्यामुळे प्लीज जरा समजून घ्या, पंख्याचा आवाज येत असेल आणि त्याच्यामुळे माझा आवाज व्यवस्थित येतोय का नाही हे पण मला माहिती नाही आहे, पण ठीक आहे. तर चला, माझा पहिला अनुभव असा होता. तर काय झालं होतं माहिती आहे, लॉकडाऊनमध्ये सगळ्यांचे जॉब गेले होते. तुम्हाला पण माहितीच असेल की लॉकडाऊनने किती लोकांचे जॉब गेले, काय काय लोकांची हालत झाली होती. तर तसं तेव्हा पण मी स्वामी सेवेमध्ये नुकतीच आले होते, फार काही काळ झाला नव्हता मला स्वामी सेवेमध्ये येऊन, कदाचित एक ते दोन महिनेच झाले असतील. आणि माझी रोजची काही नित्यसेवा होती ती सुरू होती, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय रोज वाचणं हे सुरू होतं. परत श्री स्वामी समर्थ महात्म्य ते, परत नामस्मरण, जपमाळ हे सगळं माझं सुरू होतं, स्वामी महाराजांची सेवा. तर त्याच काळामध्ये असं झालं की माझ्या मिस्टरांचा जॉबसुद्धा गेला होता. जॉब गेल्याच्या नंतर मग असं विचार आला की आता करायचं काय, जॉब नाही आहे, काय नाही आहे. तर त्यांच्या मित्राकडून त्यांना असं कळलं की स्विगीमध्ये, तर मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही स्विगीमध्ये का नाही बघत आहात, की निदान आपलं आपलं रोजचा गाडा तरी चालेल तुम्ही स्विगीमध्ये जर गेलात तर. तर ते म्हणले ठीक आहे. मग त्यांनी स्विगी जॉईन केलं. तर त्याआधी ते जिओ मार्टमध्ये जॉबला होते, तिथे ते सुपरवायझर होते जिओ मार्टमध्ये. तर काही कारणांमुळे तिथला जॉब गेला त्यांचा, लॉकडाऊनमध्ये वगैरे काहीच नव्हतं, सगळं असं ठप्प झालं होतं.
काही सेविंग.
अचानकमध्ये त्यांनी तिथे गे जाण्याचा निर्णय घेतला होता. मग तिथे त्यांचा फोन अचानकमध्ये बंद पडला. फोन बंद पडल्याच्या नंतर काय झालं, फोनला चार्जिंगच होईना त्यांच्या. आणि स्विगीमध्ये जे काम करतात त्यांना माहीतच असेल की फोन आणि टू व्हीलर गाडी खूप महत्त्वाची असते ह्याच्यामध्ये.
तर मग अचानकमध्ये फोन बंद पडला, फोनला चार्जर भेटेना, काहीच नाही, काय नाही. चार्जिंगचं म्हणजे जे प्लग असतं चार्जिंगचे, ते चार्जिंगला आपण जिथे फोन लावतो ना, तेच त्यांचं बिघडलं. तर बिघडल्याच्या नंतर त्यांनी खूप दुकानांमध्ये दाखवलं की हे रिपेअर होईल का, तर सगळे म्हटले की रिपेअर नाही होणार, आता तुला नवीन फोन घेण्याशिवाय ऑप्शनच नाही आहे. तर ते असं म्हटलं की नवीन फोन आत्ता, कारण तेव्हा अशी परिस्थिती होती की नुकतेच कामाला लागलेले, नवीन फोन घेणं आणि ई एम आयवरती सुद्धा घेणं काही पॉसिबल होणार नव्हतं आम्हाला, कारण की तेव्हा ई एम आय भरणंसुद्धा असं झेपणारं नव्हतं. तेव्हा परिस्थिती तशी नव्हतीच. आत्ता घेऊ शकतो अर्थात, पण तेव्हा घेऊ शकत नव्हतो. मग अशा परिस्थितीमध्ये काय करणार? तर मग हे मला त्यांचा अचानकमध्ये फोन आला की, आणि माझा फोन मी त्यांना देऊही शकले असते, असं काही प्रॉब्लेम नव्हता. पण काय होतं ना, त्यांचा यायचा टायमिंग फिक्स नव्हता, ते कधीही यायचे घरी. मग अशा वेळेस जर मी माझा पण फोन दिला तर मग नंतर ते कुठे आहेत, काय आहेत, कसे आहेत हे मला कळलं नसतं. मग त्याच्यामुळे, आणि देवांश पण घरी असायचा, म्हणजे माझा मुलगा तेव्हा तो लहान होता, मग प्रॉब्लेम झाला. आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे आपण रात्री बारा एक वाजता नाही जाऊ शकत ना फोन करण्यासाठी. तर असं काहीशी परिस्थिती होती. मग अशी खूप हातबल झाले की आता आत्ता काय करायचं. नवीन फोन म्हणजे अगदी दहा हजार सुद्धा नव्हते तेव्हा की फोन घेण्यासाठी. तर मग गप्प शांत राहिले. माझी संध्याकाळची पूर्ण सेवा झाली होती आणि यांनी मला अचानकमध्ये फोन करून सांगितलं की असा असा प्रॉब्लेम झाला आहे, चार्जरही भेटत नाही आहे आणि तो फोनसुद्धा आपला आहे तो बनवूनसुद्धा देत नाही आहेत, कारण की ते म्हणतायत की तू फोन बनवलास तरी काही उपयोग होणार नाही आहे, काहीच होणार नाही, आता तुझ्याकडे नवीन फोन घेण्याशिवाय पर्याय नाही. तर मी म्हटलं ठीक आहे. मग तशीच मी वरण भात लावायला किचनमध्ये जात होते, तर महाराजांचा फोटो समोर दिसला आणि माझ्या मनात काय आलं, मी महाराजांकडे गेले. महाराजांना म्हटलं, महाराज तुम्ही काय परीक्षा घ्यायचं ठरवलंय, मी तुमची सेवा करते काय, तर तुम्ही निदान माझ्या पाठीशी उभं राहणं, मला मला खरंच खूप बरं वाटलं असतं की तुम्ही आत्ता माझ्या पाठीशी उभे राहिला असतात. तर एवढं बोलले आणि महाराजांना म्हटलं की महाराज हा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करा, एक तर चार्जरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, एकतर फोनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, काहीतरी करा की जेणेकरून, पण आत्ता मी फोन नाही घेऊ शकत हे तुम्हालाही माहिती आहे, कारण की माझी तेवढी ऐपत नाही आहे. तर मग महाराजांनी महाराजांनी केलं कोणी केलं मला माहिती नाही, पण एक चमत्कार घडला. मी तशीच महाराजांना प्रार्थना केली आणि मी किचनमध्ये गेले. किचनमध्ये गेले, किचनमध्ये वरण भाताचा कुकर लावला आणि कुकर लावून तशीच बाहेर येते टेन्शनमध्ये मी माझ्या, कारण की मध्यमवर्गीय लोक त्यांना फोन घेणं सुद्धा, आणि तेव्हा लॉकडाऊन संपल्याच्या लगेचच मग घेणं तर शक्य नव्हतंच. मग तिथून येते बाहेर, बाहेर येते तर अशी काच होती, तिथे त्या ओनरने लावली होती, मी वांगणीला राहायच्या आधी तिथे त्या ओनरने काच लावली होती. त्या काचेवरती चार्जर असा मस्त गुंडाळलेला, व्यवस्थित परफेक्ट गुंडाळलेला, असंही नाही की ओबडधोबड कोणी फेकून दिलाय. ह्या चार्जरवरून मला खूप लोकांनी माझी टिंगल टवाळी केली, मस्करी केली मी त्यांना असं सांगितल्याच्या नंतर. पण जे स्वामी भक्त आहेत तेच मला समजू शकतात. आता जे बघत असतील आणि जे स्वामी भक्त असतील ना तेच मला समजू शकतात, आणि जे स्वामी भक्त नाही आहेत ते फक्त मस्करीच करू शकतात, त्यांना दुसरं काहीच करता येणार नाही. तर मग त्यावेळेस तो चार्जर तिथे व्यवस्थित ठेवला होता. आणि मग मी किचनमधून बाहेर आल्याच्या नंतर मी माझी नजर गेली, मी म्हटलं चार्जर कुणाचा आहे? तर चार्जर मी घेतला, म्हटलं माझा तर नाही आहे. मी माझ्या भाचीला विचारलं, माझी भाची होती तेव्हा माझ्याकडे, ती बोलते माझा नाही आहे. मी तिला विचारलं तू तुझ्या ताईचा आणलेस का किंवा कोणाचं? ती म्हणते नाही, मी कोणाचाच नाही आणलेला. मी माझ्या भावाला फोन करून विचारलं, मी अख्ख्या बिल्डिंगमध्ये विचारलं की चार्जर तुमचा आहे का, तुमचा आहे का? सगळे म्हटले की आमचा नाही. मी मी फोन करून सुद्धा विचारलं सगळ्यांना की नाही, कुणाचाच नाही, कुणाचाच नाही. सगळे म्हटले आमचा नाही, आमचा नाही, आमचा नाही, आमचा नाही, असंच केलं. म्हटलं मग चार्जर आला कुठून? अचानक मध्ये चार्जर आला, प्रकट झाला का म्हटलं घरामध्ये? तर असं काहीसं झालं. मग नंतर तरी पण मी म्हटलं कोणाचा असेल तर कोण घेऊन जाईल येऊन, म्हणून मी तो तिथेच ठेवला. आणि मग रात्री हे आले. रात्री आल्याच्या नंतर मी ह्यांना विचारलं की म्हटलं काय हो, तुम्ही तुमच्या मित्राचा चार्जर आणलेला का, तुमचा चार्जर खराब झालाय म्हणून? ते म्हणतात नाही ग, मी कशाला कुणाचा चार्जर आणू. म्हटलं कुणाचाच चार्जर नाही आणलेला. असेल विचार, श्रावणीला विचार कोणाचा आहे का किंवा काय, किंवा तुझ्या भावांना विचार. माझा भाऊ आलेला तेव्हा, तर त्याचा आहे का, आणि त्याचा नेमका विवोचाच फोन होता <laughs> म्हणून मी त्याला विचारलं की तुझा चार्जर आहे का रे? तर तो म्हणला की नाही म्हणून, कुणाचाच नाहीये. तर मग नंतर हे यांचा फोन मी चार्जिंगला लावला. म्हटलं ठीक आहे चला, तुमचा कुठल्याच चार्जरनी फोन चार्जिंग होत नाही ना, मग ह्या चार्जरनी आपण बघूया करून की होते का चार्जिंग. तर मग त्या चार्जरला फोन लावल्याच्या नंतर परफेक्टली चार्जिंग, एकदम फास्ट चार्जिंग होत होती, फटाफट चार्जिंग होत होती आणि अगदी उत्तम. म्हणजे बोललं ना की जो फोन खराब झालेला, जे दुकानदार बोलत होते की ह्या फोनचा काही उपयोगच नाहीये, त्या फोननी आम्हाला पुढचे सहा महिने साथ दिली त्या चार्जरच्या जीवावरती. म्हणजे हा म्हणजे मला आलेला महाराजांचा हा पहिला अनुभव. कुणाला कळला असेल नसेल मला माहिती नाही, पण महाराजांचा आम्हाला आलेला पहिला अनुभव होता. आणि त्याच्याच नंतर सेकंड टाइम आलेला अनुभव म्हणजे असा होता माझा महाराजांचा. बरेच महाराजांचे अनुभव आलेत मला. मी प्रत्येक वेळेस महाराजांना हाक मारली की महाराज माझ्यासाठी उभे राहिलेत. पण काय आहे ना, ज्या जेवढे माझ्या लक्षात आहेत आणि जे जे मी लक्षात ठेवण्यासारखे होते तेच मी लक्षात ठेवलेले आहेत. यातून मी ते तुम्हाला तीन अनुभव सांगते. तर माझा दुसरा अनुभव असा होता की गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये मी गावावरून येत होते. गावावरून येताना असं झालं की आमच्या इकडून म्हणजे कोल्हापूरवरून येणारी गाडी ना ठाण्याला रात्री थांबते, म्हणजे तीन तीन ते चार वाजता येते ती ठाण्याला. तर मग असं झालं होतं की मी एकटी देवांशला घेऊन मी एकटी गाडीतून उतरले. उतरल्याच्या नंतर असं झालं की आता मी इथून कशी जाऊ, कारण चार वाजता आणि चार वाजता रात्रीच्या कसं जाणार, काय करणार, हा मोठा, आणि एक लेडीज एक लहान मुलाला घेऊन, म्हणजे मला खूप भीती वाटत होती की आत्ताच्या दुनियेमध्ये आता काय चाललंय हे तुम्हाला वेगळं सांगण्याची काही गरज नाहीये, तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल. तर मग मी असा विचार केला की बापरे कशी जाऊ, काय करू, टेन्शन, भरपूर टेन्शनमध्ये मी उतरले. आणि नंतर मी रिक्षा बघायला गेले तर रिक्षावाल्यांना सुद्धा मी म्हणजे असं रिक्षा पकडायला तरी कशी जाऊ, खूप अशी भीती वाटत होती की एकटी बाई बघून हे लोक काय कसं, म्हणजे खूप टेन्शन होतं मला तेव्हा. आणि मी फक्त महाराजांना म्हटलं महाराज माझ्या मदतीला या.
खूप गरज आहे तुमच्या मदतीची आणि आता तुम्हीच येऊ शकता माझ्या मदतीला, एवढंच मी फक्त म्हटलं. समोरून एक काका आले, ते काका मला म्हटले की बाळा काय झालं म्हणून. म्हटलं काय नाही काका, म्हणजे ते अचानक म्हणून समोर आले ना की मला असं झालं की हे का आलेत, हे का विचारतात असे मला, मी घाबरले. तर ते मला म्हटले की घाबरू नको, काय झालं. म्हटलं काय नाही, मला घरी जायचंय. तर ते म्हटले की ठीक आहे, माझी रिक्षा आहे, मी घेऊन येतो आणि तुला सोडतो. असं बोलल्याच्या नंतर मग कोण नाही घाबरणार मला सांगा. मी तर खूप घाबरले. मी म्हटलं बापरे आता मी काय करू. मग मी ठरवलं होतं की मी घाबरणार नाही, मी बिंदास फेस करणार म्हणून ना, जे काय होईल. तर ते ते बोलले की थांब इथेच, मी आलो रिक्षा घेऊन. तर ते रिक्षा घेऊन आले. मी म्हटलं ठीक आहे चल बघूया. तर तर मी स्वामींना जप करते, स्वामी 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 करत होते, मी असं स्वामींचं नामस्मरण करत होते. आणि ते समोरून काका रिक्षा घेऊन आले. रिक्षा घेऊन आल्याच्या नंतर मी बॅग बॅग उचलत होते. मी बॅग उचलून पटकन त्यांच्या रिक्षाकडे लक्ष गेलं. रिक्षे रिक्षावरती पुढे जे काच असते रिक्षाची, त्याच्यावरती स्वामी महाराजांचा फोटो होता आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहिलेलं होतं त्याच्यावरती. मी एका सेकंदासाठी शॉक झाले आणि डोळ्यातून पाणी यायला सुरू झालं. म्हटलं हा काय चमत्कार आहे, म्हटलं हा काय चमत्कार आहे. आणि ते काका आले तर माझ्याकडे मला म्हटले की चल बा माझी रिक्षा, मी तुला सोडतो म्हणून. मी त्या काकांकडे बघितलं एका सेकंदासाठी आणि लगेच त्यांच्या रिक्षात बसले. मी म्हटलं की नाही, महाराज आहेत म्हणजे काय घाबरण्याचं काळजीच नाही म्हणून मग बॅग वगैरे घेतल्या आणि रिक्षामध्ये बसले, देवांशला घेतलं, बसले. तर ते जात अस मी घरी जात असताना म्हणजे रिक्षामध्ये बसले असताना की ते तर ते मला विचारत होते की तू इथेच राहिलेलीस ना लहानपणापासून, इथेच तुझं बालपण गेलं ना. म्हटलं हो. मग तू आता इथे तुझं हे आजोळ आहे ना, तुझा मामा राहतो ना इकडे. म्हटलं हो माझा मामा राहतो, पण हे सगळं तुम्हाला कसं माहिती. म्हटलं हे सगळं तुम्हाला कसं माहिती, मी लहानपणापासून इथेच राहिले काय. तर ते मला म्हणायला लागले आमचा हा रोजचा रस्ता आहे, आम्हाला सगळं काही दिसतं, सगळं काही कळतं. मी म्हटलं हा, म्हटलं काय बडबडताय. मी त्या काकांना विचारते, म्हटलं अहो तुम्हाला कसं माहिती माझ्याबद्दल एवढं सगळं. तर ते म्हणतात ना आता तुला मामाकडे जायचं आहे ना, चल मी तुला मामाकडे सोडतो असं तसं. आणि मग त्यांनी मला तिथे सोडलं आणि सोडल्याच्या नंतर मला म्हणतात तर माझं काम झालं, आता मी चाललो. मी एका सेकंदासाठी थक्क की म्हटलं काय हे, काय होत असं झालं. आणि त्याच्यानंतरचा असा अनुभव होता की आता म्हणजे भरपूर अनुभव आहेत माझे महाराजांचे, असं एक दुसरा मी सांगू शकत नाही, भरपूर आहेत, पण माझ्या लक्षात राहण्यासारखे हे तीनच होते, ते मी तुम्हाला सांगते. आणि आत्ता दुसरा अनुभव म्हणजे तिसरा अनुभव म्हणजे असा होता की आत्ता सहा महिन्यापूर्वी माझे मिस्टर आजारी पडले होते. तुम्हा लोकांना असं वाटेल की मलेरिया म्हणजे काही मोठी गोष्ट नाही, तर तुमच्यासाठी ते ठीक आहे, मलेरिया म्हणजे काही मोठी गोष्ट नाही, पण माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती, कारण मी असं कधी फेस केलं नव्हतं आतापर्यंत, कधीच नाही. कारण माझ्या बाबतीत महाराजांच्या कृपेने माझ्या स्वतःच्या बाबतीत असं कधी नाही. मी माझ्या मुलाच्या वेळेस जी काही ॲडमिट होती ना तेवढीच, आणि त्याच वेळी मी जेवढ्या सलाईन लावल्या असतील ना त्याच, बाकी मला आजार पण असं जास्त मोठं असं मला माहीत पण नाहीये. महाराजांचीच कृपा आहे आणि देवाची कृपा आहे.
तर त्यावेळेस असं झालं की ह्यांना अचानकमध्ये डॉक्टरने सांगितलं की मलेरिया झाला, ह्यांना लगेच ॲडमिट करावं लागेल. आणि कुठलीच तयारी नव्हती, ना पैशाची तयारी होती ना कुठलीच, काहीच नाही. फक्त मला तर फक्त रडूच येत होतं की मी आता करू काय. आणि त्यांनी जो ॲड्रेस दिला तो प्रायव्हेट दवाखान्याचा होता आणि प्रायव्हेटमध्येच नेणं गरजेचं होतं, कारण म्युन्सिपाल्टीमध्ये नेलं असतं तर डॉक्टरांनी किती लक्ष दिलं असतं नसतं मला माहिती नाही. म्हणून मग असं झालं होतं की ठीक आहे बघूया आता काय होईल ते, महाराज आहेत ना. म्हणून मी महाराजांवर सगळं सोडवलं आणि घरी आले, डॉक्टरकडून घरी आले. आणि घरी आल्याच्या नंतर डॉ मी थोडासा विचार केला असा शांतपणे की आता काय करायचंय काय करायचंय, पण विचार करून पण सुचेल तर ना काय, काहीच नाही, सगळे रस्ते बंद, असं काही सुचेना, असं डोकं शांत केलं आणि म्हटलं आता विचार करून काय होणार नाही, जे होईल ते होईल, चला दवाखान्यात जाऊया. आणि दवाखान्यात निघायला तर गेले मी, पण असं झालं की महाराजांचा आशीर्वादच घ्यायला विसरले. आणि विसरले म्हणजे की असं झालं की मी महाराजांना विसरलं तर जमा, मी माझ्या टेन्शनमध्ये मी महाराजांकडे दुर्लक्ष केलं. मी रिक्षामध्ये बसले, रिक्षामध्ये बसल्याच्या नंतर मला आठवलं की मी महाराजांना विसरले. तर मग मी महाराजांना म्हटलं, महाराज मी माझ्या नवऱ्याच्या आजारपणामध्ये मी तुम्हाला विसरलं, कशी काय मी विसरू शकते तुम्हाला, मी स्वार्थी झाले, मी स्वार्थी ठरले की मी महाराजांना विसरले माझ्या, की मी आजवर जिथे सुखदुःखामध्ये महाराजांना मी हात जोडून निघायचे, महाराजांचा आशीर्वाद घेऊन निघायचे, तिथे आज मी महाराजांचा आशीर्वाद नाही घेतला, मी अशीच निघाले. तर मग कुठेतरी मनाला लागलं, असं झालं की नाही मी चुकली आहे. आणि मी रिक्षामधून उतरले, रिक्षामधून उतरल्याच्या नंतर रिक्षावाल्याचे पैसे वगैरे दिलं, बिल दिलं आणि रिक्षामधून उतरल्याच्या नंतर जशी मी हॉस्पिटलमध्ये एंटर करते तिथे महाराजांचा खूप मोठा फोटो होता हॉस्पिटलमध्येच खाली, खूप मोठा फोटो होता. आणि हा माझा सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा आणि सगळ्यात असा जास्त जवळचा अनुभव होता, कारण की तेव्हा मला खूप गरज होती माझ्या माणसांची, माझ्या जवळच्यांची, आणि माझ्या जवळ असे माझे फक्त महाराज आहेत. खरंच माझ्या मम्मी पप्पांपेक्षा सगळ्यांच्या पेक्षा माझ्या जवळ माझे महाराजच आहेत. मला कधी दुखलं खुपलं, मला काय झालं, सगळ्यात आधी मी महाराजांना जाऊन सांगते आणि त्यांना सांगते मी, कारण ती माझी आई आहे, बाप आहे, सगळं तेच आहेत माझे. बरं नसलं तरी सुद्धा मी महाराजांना हाक मारते. मम्मी लोक आईला हाक मारतात, मी महाराजांना हाक मारते, कारण की तीच माझी आई आहे असं मी समजते. म्हणजे कसं असतं ना, आपली आई जिने आपल्याला जन्म दिलाय ती आपल्यासाठी प्रत्येक ठिकाणी येईल असं नाही ना, पण ही आई अशी आहे ना की कुठेही जा, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, ही आई तुमच्यासाठी हजर असणार. कुठेही कधीही तुम्ही हाक मारा, अगदी पाताळात जरी गेलात तरी ती आई तुमच्यासाठी धावून येणार, एवढा माझा विश्वास आहे तिच्यावरती. तर तिथे गेल्याच्या नंतर महाराजांचा एवढा मोठा फोटो बघून अक्षरशः मी तिथे थक्क झाले आणि अक्षरशः रडायला लागले मी की महाराज तुम्ही इथे पण, मी काय बोलू आता, मी मी पूर्णपणे हे झाले, थक्क झाले. मी तिथे झाले, महाराजांच्या इथे पाया पडले, महाराजांना म्हटलं महाराज सॉरी मी चुकले, मी घरातून येताना तुमचा आशीर्वाद नाही घेतला, पण तरी सुद्धा तुम्ही माझी साथ नाही सोडली, तुम्ही इथे सुद्धा आहात माझ्या बरोबर. आणि ते तिथे सुद्धा होते आणि ते तिथे होते म्हणून मला खूप आधार वाटला तेव्हा की महाराज आहेत. एकटी जरी कधी हॉस्पिटलमध्ये बसलेली असले ना मी बाहेर, तरी पण असं वाटायचं की हा बाबा स्वामी आहेत ना, खालीच बसलेत स्वामी आपल्या बरोबर आहेत, मग आपण कशाला घाबरायचं, स्वामी आहेत.
कोण काय करणार आहे, स्वामी आहेत, परत महाराज आपल्या बरोबर आहेत. मग असं कुठेतरी वाटायचं आणि मग मी शांत राहायचे. तर मग त्याच्यानंतर असं झालं की पैशाची वेळ. तर खरं सांगू तर त्यावेळेस माझे मोठे दीर म्हणजे ह्यांचे मोठे भाऊ ते उभे राहिले नसते ना तर पैशांचा काही बंदोबस्त होऊ शकत नव्हता. आणि तसं तर होतं माझ्याकडे छोटं मंगळसूत्र वगैरे होतं, ते मी हे केलं असतं, पण तेवढी वेळ माझ्या दिराने आमच्यावरती येऊ दिली नाही. त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं, ते मोठे भाऊ म्हणून त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं. ते आले आणि त्यांनी जे काही लागले तीस पस्तीस हजार रुपये जे काही असतील ते सर्व त्यांनीच खर्च केला आणि त्यांनीच त्यांच्या भावाला मदत केली. आणि त्यांचे खरंच खूप म्हणजे ते माझ्या भावाप्रमाणे आहेत मोठ्या, आणि ते आले आणि त्यांनी खरंच खूप भार हलका केला. इतकं की खरंच भाऊ असेल ना तर मेन म्हणजे मोठा भाऊ का असतो ना हे माझ्या दिराकडून शिकावं. मी कधीच बोलली नाहीये, पण त्यांनी प्रत्येक वेळेस माझ्या मिस्टरांना मदत केली. आम्हाला काय त्यांना काय, प्रत्येक वेळेस ते उभे राहिले त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्यामुळेच ह्यांच्या आजारपणात हे झालं. आणि मी तर म्हणते की त्यांच्या रूपातच स्वामी महाराज आले होते आम्हाला मदत करण्यासाठी. मी एवढं सुद्धा सांगू शकते, कारण हातात एक रुपया नसताना जर महाराजांचे भक्त अशा परिस्थितीत असतील तर महाराज स्वतः धावून येतात आणि ते कोणाच्या रूपात येतात आपल्याला माहीत नाही. तर ते महाराज आमचे भाऊंच्या रूपात आले आणि आमची मदत करून गेले, असं मी तर म्हणेन की खरंच खूप खूप म्हणजे अगदी हा अनुभव माझा खूप मोठा होता त्यावेळेसचा. मी एवढंच सांगू शकते, बाकी मी काहीच सांगू शकणार नाही अजून पुढे. पण महाराज आपल्या लेकरांसाठी कसे धावून येतात हे जा चालता फिरतं उदाहरण आहे हे. बस, बाकी काय नाही. पण मी जास्त काळ काय तिथे हॉस्पिटलमध्ये एकटी नाही राहिले. नंतर माझ्या मोठ्या सासूबाई सुद्धा आल्या आणि त्या माझ्याबरोबर होत्या, म्हणून मला खरंच काहीच टेन्शन नव्हतं. कारण की एक मोठं कोणतरी असेल ना तर मग आधार वाटायचा की हा. आणि तुम्ही मला आता मलेरिया काय आहे, मलेरिया बोलते एवढी मोठी गोष्ट असल्यासारखी सांगते, तर तुमच्यासाठी ती मोठी गोष्ट नसेल हो, पण मी कधी फेस केलं नाही ना ह्या गोष्टी, म्हणून मला त्या खूप मोठ्या वाटल्या होत्या की. पण नंतर असं वाटलं की नाही यार होतं हे, ठीक होतं, असं काही नाही. कारण लहानपणापासून ना आजार म्हणजे ताप, सर्दी, खोकला एवढंच माहिती आपल्याला, दुसरं काय नाही. आणि दवाखान्यात गेलं की लगेच ते बरं होणार. आणि अचानक मध्ये एवढं सगळं होणं म्हणजे अचानक डॉक्टर सांगतो की ऍडमिट व्हा, असं व्हा, तसं व्हा, तर मग कुठेतरी असं झालं की बापरे आता काय करू, मग असं झालं. हा ब्लॉग इथेच थांबवते मी आता. तर बाय. असा होता माझा महाराजांचा अनुभव. श्री स्वामी समर्थ.